वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण एकादशीची कथा बघणार आहोत. उद्या देवउठणी एकादशी आहे, वर्षातली सगळ्यात मोठी एकादशी आहे. या पार्श्वभूमीवर एकादशीचं व्रत कसे सुरू झाले याची कथा बघूया. खूप पूर्वी एक मृदुमान्य नावाचा राक्षस होता. त्याने खूप तपश्चर्या करून भगवान शंकरांकडून असे वर मिळवले होते की कुणाच्याही हातून माझा मृत्यू होणार नाही, फक्त एका स्त्रीच्या हातूनच माझा मृत्यू होऊ शकतो. हा वर मिळाल्यानंतर उन्मत्त होऊन त्याने तिन्ही लोकांवर स्वारी केली, देवलोकावर स्वारी केली, सर्व देवांना पराभूत केले आणि देवलोकावर आपले राज्य प्रस्थापित केले. हे झाल्यावर सगळे देव देवलोक सोडून पृथ्वीतलावर येऊन एका गुहेमध्ये जाऊन लपून बसतात आणि भगवान विष्णूंची आराधना करतात की आता आम्ही सगळेजण संकटात सापडलो आहोत, आता तुम्हीच आम्हाला इथून मार्ग दाखवा, आम्ही इथे गुहेमध्ये लपून बसलेलो आहोत आणि हा मृदुमान्य नावाचा राक्षस ज्याला असा वर आहे की तुम्हाला फक्त त्याला एका स्त्रीकडूनच त्याचा मृत्यू होऊ शकतो, बाकी तो कुणाकडूनच पराभूत होऊ शकत नाही, असं सगळं विनवणी करून ते भगवंताचं स्मरण करतात. मग असं सगळं झाल्यावर त्याच वेळी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये असून ते योगनिद्रेमध्ये असतात. त्यांच्यापर्यंत ही प्रार्थना पोचते आणि त्यांच्या शरीरातून, त्यांच्या शक्तीमधून एक एकादशी देवीचा जन्म होतो. ही एकादशी म्हणजे त्यांचं दहा त्यांचे सेन्सेस, सेन्सेस म्हणजे काय, त्यांचे दहा इंद्रिय आणि त्यांचं मन या सगळ्याचा सार, म्हणजे थोडक्यात विष्णूची जी शक्ती आहे त्या सगळ्याचं सार मिळून एक देवी त्यांच्या शरीरातून उत्पन्न होते, तीच एकादशी देवी. आणि ती तिथे येऊन त्या मृदुमान्य राक्षसाचा वध करते, त्याच्याशी लढते, त्या दोघांमध्ये युद्ध होतो आणि मृदुमान्य हा पराभूत होतो. तर त्या दिवशी जेव्हा हे देव आळवणी करत असतात, गुहेमध्ये लपून बसत असतात, तर त्या दिवशी खूप पाऊस पडतो पडत असतो, त्यामुळे त्यांचं स्नान देखील होतं आणि ते लपून बसल्यामुळे त्या गुहेमध्ये काही अन्न त्यांना नसतं खायला, त्यामुळे त्यांचा दिवसभर उपवास घडतो. आणि या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये त्यांनी देवाची आळवणी करून त्यांची जी मुक्तता आहे त्या एकादशी देवीने केलेली आहे. त्यामुळे या सगळ्याची सांगड घालून भगवान विष्णू असं सांगतात की जेव्हा जेव्हा असं कोणी संकटामध्ये सापडलं असेल तेव्हा ही जी एकादशी आहे, म्हणजेच दर महिन्याच्या एकादशी तिथीला जे जे हे असं व्रत करेल की शुचिर्भूत होऊन पूर्ण दिवस असा उपवास करेल त्याला मी प्रसन्न होऊन त्याच्या आयुष्यातील प्रत्येक आणि प्रत्येक संकट मी बाजूला सारेन. अशा पद्धतीने हे एकादशीचे व्रत सुरू झालेले आहे. तर आता हे एकादशी या पूर्ण वर्षामध्ये चोवीस प्रकारच्या एकादशा असतात. तर ही जी कथा आहे ही ज्या एकादशीपासून हे व्रत सुरू झालं त्या एकादशीची आहे. त्याला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. ही एकादशी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात येते. आणि उद्या जी एकादशी आहे, उद्या म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, त्या दिवशी जी देवउठणी एकादशी आहे त्याचं महत्त्व थोडं वेगळं आहे. त्याचं महत्त्व असं आहे की जेव्हा चातुर्मास सुरू होतो, म्हणजे तो कधी सुरू होतो, तर तो आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील एकादशीला तो सुरू होतो. जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये म्हणतो की दोन मोठ्या एकादशा आहेत, पहिली आषाढी आणि दुसरी कार्तिकी. तर पहिल्या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात, ज्यामध्ये विष्णू भगवान निद्रेस जातात, योग निद्रेस जातात आणि चार महिने चातुर्मास पाळला जातो. कुठलंही शुभ कार्य असेल ते या चार महिन्यात केलं जात नाही. म्हणजे घरातलं काही कार्य असेल, वास्तुशांती असेल, लग्न असेल, मुंज असेल, मुंडन असेल, कुठलंही शुभ कार्य असेल हे या चार महिन्यात करीत नाहीत. आणि देव उठणी एकादशी म्हणजे जी उद्या एकादशी आहे, कार्तिक शुद्ध एकादशी, त्या दिवशी देव हे योगनिद्रेतून जागे होतात, म्हणजे ते पुन्हा या जगाचं पालन करण्यासाठी येतात. म्हणून त्यानंतर सगळ्या शुभ कार्याला सुरुवात होते. त्याच्या जे देव उठणी एकादशीपासून पुढे हा तुलसी विवाह केला जातो आणि सगळ्या शुभ कार्याला सुरुवात होते. तुळशी विवाहामध्ये तुलसी आणि शाळीग्राम, शाळीग्राम रूपातील भगवान विष्णू या दोघांचा विवाह करून या पुढील चांगल्या कार्याला सुरुवात होते. त्यामुळे आज अशा पद्धतीने आपण एकादशीचे व्रत बघितले. प्रत्येक एकादशीची प्रत्येक वेगळी वेगळी कथा आहे, पण त्यामध्ये सगळ्या महत्त्वाचं म्हणजे पूर्ण एकादशीचं व्रतच कसे काय सुरू झाले, त्यामध्ये ही उत्पत्ती एकादशीची कथा येते जी आपण पाहिली. तर अशा पद्धतीने सगळ्या भागवतांनी देवाचं स्मरण करून प्रत्येक एकादशीला शुचिर्भूत होऊन उपवास करून देवाचं स्मरण, पूजा अर्चा आणि नामस्मरणामध्ये आपण आपलं मन घालवलं तर नक्कीच आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकते. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय.